नमस्कार, shreeswamisamarth सर्वांना. पंधरा नोव्हेंबर शुक्रवारी त्रिपुरारी पौर्णिमा आहे. यालाच कार्तिक पौर्णिमा असं देखील म्हणतात. या दिवशीच देव दिवाळी साजरी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. कोणतेही शत्रू आपल्याला त्रास देऊ नये, आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हाव्यात, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जावी, आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, यासाठी आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व असते. त्यातल्या त्यात त्रिपुरारी पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी आपण सातशे पन्नास वाती प्रज्वलित करत असतो. ह्या वाती प्रज्वलित करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्या प्रज्वलित कशा करायच्या याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा जो उपाय करायचा आहे तो उपाय आपल्याला एक सकाळी करायचा आहे आणि दुसरा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. आंब्याच्या झाडाचे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच आहे. आंब्याच्या पानांचे अनेक उपाय केले जातात. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. भाग्य उजळवण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय केला जातो. त्याचप्रमाणे प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. आंब्याची पाने आणि लाकडाशिवाय हवन हवनासह इतर सर्व पूजा अपूर्ण ठरते. तर पहा, या दिवशी आपल्याला अकरा आंब्याची पानं आणायची आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची, फाटलेली पानं घ्यायची नाही. अकरा आंब्याची पानं घेऊन आपल्याला थोडंसं हळद कुंकू ओलं करून घ्यायचं. याने ह्या पानावर एक स्वस्तिक काढायचं आणि या पानांचं एक तोरण करायचं आहे. हे तोरण आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. पहा, पौर्णिमेच्या दिवशी जर का तुम्ही अकरा आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य दरवाजाला लावलं तर यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजावर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी हळदीचं लेपन न विसरता करायचं आहे.
त्यानंतर पहा, आपल्याला दुसरा उपाय करण्यासाठी अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे. ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची. यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. ह्या अकरा आंब्याच्या पानांना आपल्याला पांढरा धोगा पांढरा दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर ही आंब्याची पानं आपल्याला थोड्याशा मधात बुडवायची आहे आणि ही आंब्याची पानं आपल्याला महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांच्या शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करायचे आहे. तर हा देखील उपाय आपण आपण पैशासाठी, पैशाच्या समस्येसाठी जर का तुम्हाला आर्थिक अडचणी असतील, तुम्ही कर्जबाजारी असाल, कर्ज काहीही करून नील होत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि ही आंब्याची पानं अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण केल्यानंतर तुम्हाला नमस्कार करून तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. तुमच्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर हे दोन उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. तुम्ही मुख्य दरवाजाला जे आंब्याच्या पानांचं तोरण लावणार आहात ते तोरण लावल्यानंतर पानं जर का सुकायला लागली की ती तोरण आपल्याला काढून निर्मल्यात टाकून द्यायचं आहे. तर अत्यंत प्रभावी असे हे दोन उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये shreeswamisamarth नक्की लिहा. व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.